आणि निश्चितच आजकालच्या काळाची गरज आहे, कारण अभ्यासिकेची गरज मुलांसाठी, मुलांना याच्याकरता की घरं लहान आहेत, घरात कुटुंब संख्या जास्ती आहे, अभ्यासाला वेळचं नियोजन करताना घरातल्या सगळ्या परिस्थितीचा सामना करावा लागतो, त्यांना अभ्यासिकेची गरज ओळखून आम्ही ही अभ्यासिका सुरू केलेली आहे. या अभ्यासिकेमध्ये सर्व प्रकारच्या विद्यार्थ्यांना अभ्यास करण्याची संधी उपलब्ध राहणार आहे. ही अभ्यासिका 24/7 चालणार आहे. याच्यामध्ये स्पर्धा परीक्षांची तयारी करणारे विद्यार्थी असतील, CA सारख्या अभ्यासक्रमाचे विद्यार्थी असतील, ॲडव्होकेटचे असतील किंवा इव्हन 10वी 12वीचे विद्यार्थी असतील, शालेय विद्यार्थी असतील, ज्यांना सिन्सिअरली अभ्यास करायचा आहे आणि ज्यांना जास्तीत जास्त वेळ अभ्यासासाठी द्यावं, त्यांच्याकरता ही अभ्यासिका आम्ही चालू केलेली आहे.